नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रीय काँग्रेसनं लोकसभा 2024च्या निवडणुकीसाठी आपल्या पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. देशातल्या एका मोठ्या पक्षानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना त्याहीपेक्षा मजबूत आणि बलवान असलेल्या भारतीय जनता पक्षानं मात्र अजूनही आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला नाही. पण मोदींची गॅरंटी म्हणत अनेक मुद्द्यांना त्यांनी हातही घातलाय. पण आपण समजावून घेणार आहोत की राष्ट्रीय काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मुळात कोणते असे महत्वाचे मुद्दे आहेत आणि ते मुद्दे त्यांनी निवडणुकीत का घेतले आणि जनतेला त्यांनी कोणत्या मुद्द्यावर आश्वस्त केला. पण त्यापूर्वी तुम्ही मॅक्स Maharashtra च्या डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा आणि चर्चेनंतर म्हणजे हा व्हिडिओ आपण पाहिल्यानंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या व्हिडिओच्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त करा. आता सुरुवात करूया काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि ही महत्वाची गोष्ट अधोरेखित करण्यासाठी त्याने ती विस्तारानं सांगितली सुद्धा आहे. आपल्याला आठवत असेल, ज्यावेळी मोदी सरकारनं अर्थसंकल्प जाहीर केला होता आणि त्या अर्थसंकल्पामध्ये ज्या मुद्द्याचा समावेश केला गेला होता आणि त्याला त्यांनी अत्यंत स्पष्टपणे हायलाइटही केलं होतं, तो मुद्दा होता युवा, मजूर आणि महिला. नेमक्या याच गोष्टीला काँग्रेसनं हेरलं नाही, आपल्या जाहीरनाम्यामध्ये या गोष्टीवर जास्त भर दिलाय. काँग्रेसचं हे न्यायपत्र आहे. 5 न्यायाच्या गोष्टी त्यांनी त्यात नमूद केल्या आणि 25 मुद्द्यांची गॅरंटी भारतीय जनतेला या निवडणुकीमध्ये दिली आहे. त्यातली अत्यंत महत्वाची गोष्ट आहे युवा, रोजगार, मजूर आणि महिला. म्हणून मी अर्थसंकल्पाचा उल्लेख यासाठी केला की या अर्थसंकल्पामध्ये या 4 महत्वाच्या घटकांना हायलाइट करण्याचा आणि 4 या महत्वाच्या घटकांसाठी काम करण्याचा वादा हा मोदी सरकारनं आपल्या अर्थसंकल्पात केला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या जरी निवडणूक लढणार नसल्या आणि तसे संकेत त्यांनी दिले असले तरी सुद्धा अर्थमंत्री या नात्याने त्यांनी आपल्या अर्थसंकल्पामध्ये याच गोष्टीवर जास्त भर दिला. पण या अर्थसंकल्पामध्ये ज्या गोष्टीचे ज्या गोष्टींना अधोरेखित केलाय त्या गोष्टींची पूर्तता मात्र निर्मला सीतारामन या पुढले आणि हे मोदी सरकार अस्तित्वात आल्यानंतर त्यांना जरी करता आलं नाही तरी ते मोदी यांना करावं लागणार आहे, कारण तेच या देशाचे पुढचे पंतप्रधान असतील असा दावा भाजपनं केला. आता युवा, रोजगार, मजूर आणि महिला या चार महत्वाच्या गोष्टींना प्राधान्य देण्याचं काँग्रेसनं का ठरवलं असेल तर त्याच्या मागे दोन भारत जोडो यात्रा सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत. पहिल्या भारत जोडो यात्रेमध्ये जनतेमधला विश्वास उंचावण्याचा प्रयत्न हा राहुल गांधी यांनी केला आणि दुसऱ्या भारत जोडो यात्रेला त्यांनी सामाजिक न्याय यात्रा असं संबोधलं. अशा घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न हा काँग्रेसकडून आणि खास करून राहुल गांधींच्या या दुसऱ्या भारत जोडो यात्रेत होता. यात प्रामुख्यानं गरीब, शेतकरी असे युवक की ज्यांना नोकऱ्यांचं आश्वासन दिलं गेलं होतं पण त्या नोकऱ्यांची पूर्तता ही सरकारला करता आली नाही आणि म्हणून युवा, रोजगार, मजूर आणि महिला या घटकांना एकत्र करण्याचा प्रयत्न हा भारत जोडो न्याय यात्रेमध्ये झालेला होता, ज्याला त्यांनी सामाजिक न्याय यात्रा असं संबोधलं. कारण याच घटकांना जोडून घेण्याचा प्रयत्न वारंवार नरेंद्र मोदी यांच्या सरकारकडून होतो. त्यासाठी वेगवेगळ्या योजना सातत्यानं पुढे आणल्या जातात, अर्थसंकल्पामध्ये त्याची घोषणा होते आणि केंद्र सरकारला ज्या गोष्टी राबवायच्या असतात आणि ज्यातून भाजप पक्षही मजबूत होतो संघटनात्मक पातळीवर आणि केंद्र सरकार म्हणून या योजना अशा सगळ्या पिछड्या मागास लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, जेणेकरून केंद्र सरकारच्या योजना या प्रभावीपणे राबवल्या गेल्या असं एक चित्र निर्माण केलं जाईल आणि त्यासाठी जाहिरातींचा खूप मोठ्या प्रमाणात आणि सोशल मीडियाचा वापरही केला जातो. अर्थात या योजना प्रभावीपणे या लोकांपर्यंत किती पोहोचल्या हे तर भाजपला आणि त्यांच्या मित्र पक्षांना किती मतदान होतं आणि त्यातून त्यांचं सरकार पुन्हा एकदा अस्तित्वात येतं का यावरून आपल्याला ठरवता येईल. आज घडीला आपल्याला तो निष्कर्ष काढता येत नाही. याचं कारण असं की विरोधी पक्षांनी सातत्याने केंद्र सरकार आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर टीका केली की त्यांनी ज्या योजनांचा उल्लेख केला त्या योजना प्रभावीपणे केंद्र सरकारलाही राबवता आल्या नाही आणि भाजपचा तो राबवण्याचा इरादा नाही, कारण गरीब, शेतकरी, मजूर, महिला यांच्या सोबत भाजपही नाही आणि केंद्र सरकार. हा झाला विरोधी पक्षांचा दावा, त्यांचे आरोप प्रत्यारोप सरकारच्या संदर्भातले. पण आज घडीला जर आपण पाहिलं तर काँग्रेसचाही अजेंडा तोच आहे आणि मोदी सरकारचा आणि भाजपचा अजेंडाही तोच आहे आणि म्हणून हे न्यायपत्र जे घोषित केलं गेलं, जो जाहीरनामा काँग्रेसनं त्याची घोषणा केली पत्रकार परिषदेमध्ये, त्यावेळी मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी सुद्धा उपस्थित होते. कारण काँग्रेसला हे पुरतं माहीत आहे की ज्या दोन भारत जोडो यात्रा राहुल गांधींच्या नेतृत्वात काढल्या गेल्या त्या भारतीयांमध्ये आत्मविश्वास उंचावण्याच्या पलीकडच्या होत्या आणि त्यात काँग्रेसला फायदा मिळवून देण्याचा सुद्धा प्रयत्न होत होता. कारण अशा यात्रा केवळ जनतेसाठी पूर्णतः नसतात, तर त्या पक्षाच्या संघटनेसाठी आणि आपलं सरकार पुढे यावं 2024 साठी, ज्यात इंडिया ब्लॉकची एक मोठी उभारणी त्यांनी केली, भलेही त्यात अनेक नेत्यांचे रुसवे फुगवे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. म्हणून वेगवेगळ्या योजना या त्याची घोषणा करत असताना आपण पाहिलं की नारी, शेतकरी म्हणजे महिला, शेतकरी आणि श्रमिक वर्ग आणि न्याय गॅरंटी म्हणजे याच्यामध्ये संविधानाचे मुद्दे असतील, जातीय जनगणनेचे मुद्दे असतील, 50% आरक्षणासंदर्भातले मुद्दे सुद्धा असतील. पण याच लोकांना आपण सोबत घेऊन जास्तीत जास्त मतं जनतेकडून मिळू शकतो काँग्रेस पक्षासाठी आणि अर्थात जिथे जिथे त्यांची आघाडी असेल, खास करून Maharashtra त, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जनतेच्या पाठिंब्यावर सरकार पुन्हा एकदा अस्तित्वात आणता येऊ शकतं किंवा आपले उमेदवार जिंकून आणता येऊ शकतात, असं हे काँग्रेसला वाटतं. म्हणून त्याच मुद्द्यांना जास्तीत जास्त बळ देण्याचा प्रयत्न काँग्रेसनं जाहीरनाम्यात केला. काँग्रेसला हे पुरतं माहिती आहे की जो श्रीमंत वर्ग, नव उद्योजक वर्ग आहे, तो काही आपल्या पाठीशी नसणार. याचं कारण असं की गेल्या 10 वर्षामध्ये हा संपूर्ण वर्ग भाजपला आपल्या बाजूनं वळता करता आला आणि त्यातून त्यांना मतही मिळाली, त्यातून भाजप श्रीमंत झाला असा आरोपही काँग्रेसनं वेळोवेळी केलेला आहे. म्हणून आता आपल्याकडे कोणता वर्ग देशातला राहिला, तर आदिवासी, मजूर, शेतकरी या वर्गाला अजिबात न्याय मिळाला नाही अशी मांडणी सातत्यानं काँग्रेस करते. भारत जोडो यात्रेत म्हणजे दोन्ही यात्रेमध्ये तशाच प्रकारची मांडणी भाजपनं केलेली आहे. म्हणून ही न्याय यात्रा, सामाजिक न्याय यात्रा त्याच समाज वर्गातनं गेली, त्याच समाज वर्गाशी त्यांनी संवाद साधला जे अत्यंत गरीब आहे, श्रमिक आहे, पिछडे आहे, मागासले आहे आणि या वर्गाशी संवाद साधण्यात नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार हे अपयशी ठरल्याचं सांगून त्याच घटक वर्गांना आपल्याकडे वळतं करण्याचा प्रयत्न केला. आता हे जरी त्यांनी केलं असलं तरी सुद्धा मोदी आणि भाजप सरकारनं सुद्धा हाच प्रयत्न केला आणि हाच जनतेच्या मनावरती मुद्दा ठसवण्याचा प्रयत्न सातत्यानं केलाय की या वर्गाला आम्ही सोबत आणलेला आहे, त्या वर्गाला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. भलेही गॅस सिलेंडरचा मुद्दा 2014च्या निवडणुकीत असेल, तो 5 वर्ष राहिला, नंतरच्या काळात मात्र त्या महिलांना खऱ्या अर्थानं फायदा झाला नाही अशी मांडणी सुद्धा देशातल्या अनेक महत्वाच्या राजकीय पंडितांनी, विश्लेषकांनी, राजकारणाचा अभ्यास करणाऱ्यांनी आणि खास करून काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी सुद्धा केल्या. त्या पोस्ट सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला.
या शेवटच्या माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न मोदी सरकारनं केला असं म्हणत असताना श्रीमंत, नवश्रीमंत उद्योजक यांनाही त्यांनी सोबत घेतलं आणि नंतर मात्र काँग्रेसनं त्यावर आरोप केलाय की याच लोकांना जास्त फायदा झाला, बडे उद्योजक त्यांना सवलती देण्यात आल्या, पण गरीब वर्गाला, गरीब घटकाला मात्र पुढे आणण्यासाठी मोदी सरकार हे पूर्णपणे कुचकामी ठरलेलं आहे. आता अशी मांडणी करत असताना काँग्रेसचे 2 ते 3 महत्वाचे मुद्दे आहेत. युवा रोजगार, मजूर, महिला यांना 1 लाखांची मदत ही काँग्रेस करणार आहे असं आश्वासन आहे. अर्थसंकल्पात याच गोष्टींवर भर हा भाजपनेही दिला होता. याशिवाय शेतकऱ्यांचा मुद्दा हा देशामध्ये खूप पेटला. 3 कायदे केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या संतापामुळे, आक्रोशामुळे, आंदोलनामुळे मागे घ्यावे लागले होते आणि त्यानंतरही MSP चा मुद्दा होता, पण तो केंद्र सरकारला सोडवता आला नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे. म्हणून शेतकऱ्यांना MSP ची हमी दिलेली आहे, म्हणजे मिनिमम जी किंमत देता येईल, आधारभूत जे मूल्य शेतकऱ्यांच्या उत्पादनाला देता येईल त्याचं आश्वासन दिलं. याशिवाय GST मुक्त शेती करण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलंय. 30 लाख नोकऱ्या देऊ, 30 लाख नोकऱ्या देऊ असं म्हणत असताना तुम्हाला मोदींच्या 2 कोटी दरवर्षी नोकऱ्यांची आठवण सुद्धा होणार आहे आणि ती आठवण व्हावी म्हणून 30 लाख नोकऱ्यांचाच टप्पा हा काँग्रेसनं ठेवलाय. या जात जनगणना आणि त्याच्या संख्येवर आधारित आरक्षणाचं अत्यंत महत्वाचं आश्वासन काँग्रेसने दिलंय आणि याशिवाय 50% आरक्षणाची मर्यादा सुद्धा हटवली जाईल असं म्हणताना Maharashtra तलं मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं आंदोलन आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. बिहारमध्ये जातगणनेचा निर्णय घेतला, पण बिहारचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा एनडीएच्या वळचणीला जाऊन बसले. त्यांनी मोदींची सोबत घेतली आणि ते एनडीए मध्ये गेले. त्यामुळे जातगणनेच्या मुद्द्यावर आणि जातीच्या संख्येच्या आधारावरती जे काही आरक्षण दिलं जाणार त्यातनं राजकारणाचा सगळा पट हा बदलून जाईल आणि तो आपल्या विरोधात जाईल याची जाणीवही सुद्धा त्यांना होती. तसा प्रयत्न नितीश कुमारांना करायचा होता, पण तसं न करता ते थेट एनडीए मध्ये जाऊन बसले. अग्निवीर योजना बंद करण्याचं आश्वासन सुद्धा दिलं आणि जुन्या पद्धतीनं जवानांची भरती केली जाईल हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, कारण हा मुद्दा सुद्धा खूप पेटला आणि काँग्रेसनं हा मुद्दा चर्चेत राहील याचा प्रयत्न केला. आता शैक्षणिक कर्ज सवलत सुद्धा दिली जाणार आहे, 30 लाख नोकऱ्या दिल्या जाणार आहे, महिला 50% आरक्षण नोकऱ्या अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत, ज्यातून या जनतेला या जाहीरनाम्याच्या मुद्द्यांच्या आधारे प्रभावित करण्याचा प्रयत्न काँग्रेस करत आहे.
आता आपण पाहूया की मोदींची गॅरंटी आणि त्यातले अत्यंत महत्वाचे मुद्दे जे निवडणुकीच्या प्रचारामध्ये याच मुद्द्यांवर भाजपकडून फोकस केला जातोय आणि त्यांच्या मित्र पक्षांकडून सुद्धा. भाजपचा जाहीरनामा हा काँग्रेसच्या जाहीरनाम्याला काउंटर करणारा जरी असणार आहे तरी सुद्धा आत्ताच्या घडीला प्रचारातले मुद्दे आपण पाहूया, ज्या मुद्द्याच्या आधारे जनतेला निवडणुकीमध्ये सामोरं जाण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी आणि त्यांचे नेते करतायत आणि सरकार. एक तर आर्थिक विकास, राष्ट्रीय सुरक्षा, सामाजिक विकास, सांस्कृतिक संरक्षण, पायाभूत सुविधा आणि शासनातले अत्यंत महत्वाचे रिफॉर्म्स म्हणजे सुधारणा आणि त्यात अंतर्गत येणारा भ्रष्टाचाराचा मुद्दा सुद्धा आहे. आर्थिक विकास हा अत्यंत वेगानं केला जाईल आणि त्यासाठी काही गोष्टींची तरतूद केली जाईल असं अर्थसंकल्पामध्ये सुद्धा म्हटलं होतं. पण देशाचा आर्थिक विकास झाला नाही, गरीब घटकांना त्यात सामावून घेतलं गेलं नाही असा काँग्रेसचा आरोप आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर खूप जास्त प्रमाणात त्यापूर्वी भर दिला होता आणि आता सुद्धा भर दिला जातोय, कारण भारताच्या आजूबाजूला असलेल्या देशांचा धोका हा भारताला कसा आहे, खास करून चीन आणि पाकिस्तानचा, तो आपण पाहिला मागच्या निवडणुकीमध्ये बालाकोटच्या मुद्द्यावरून खूप मतांमध्ये फरक पडला भाजप सरकारसाठी आणि त्यातून त्यांना विजय मिळवला अशी मांडणी केली जाते आणि बालाकोटमुळे निश्चितपणे भाजपला मदत झाली. ही जी मांडणी आहे देशभरामध्ये ती सुद्धा जास्तीत जास्त लोकांना पटतही होती. सामाजिक विकास केला जाणार, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना एकत्र आणून त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना या राबवल्या गेल्या सुद्धा आहे आणि राबवल्या जाणार आहे असं आश्वासन सुद्धा निवडणुकीत दिलं जातं. सांस्कृतिक संरक्षणाचा मुद्दा आपण पाहिला, देशामध्ये सांस्कृतिक दहशतवाद फोफावलाय अशी मांडणी डाव्या विचारसरणीच्या लोकांनी केली, काँग्रेसनेही केली. आणि राम मंदिराचा मुद्दा असेल, बाकी वेगवेगळ्या राज्यामध्ये ज्या काही घटना घडल्यात, धर्मांतराचा मुद्दा असेल, याशिवाय कुणी कुठला पोशाख घालावा या संदर्भामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये खास करून कर्नाटकामध्ये जो वाद पेटला होता हिजाबवरून, तोही वाद याच अंतर्गत येतो. आणि सांस्कृतिक संरक्षणाच्या नावाखाली वेगवेगळे मुद्दे कसे चर्चेत ठेवले जातात, पेटवले जातात असा आरोप डाव्या विचारसरणीच्या पक्षांनी आणि काँग्रेसनं सुद्धा केलाय. पायाभूत की केंद्रीय दळणवळण आणि रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी खूप मोठ्या प्रमाणात देशामध्ये काम केलं आणि आपण ते पाहतोय. पण पायाभूत सुविधा आणखीन वाढवल्या जातील, त्यासाठी वेगळ्या योजना आणल्या जातील आणि मोठ्या शहरांसाठी, महानगरांसाठी, खास करून मुंबईसारख्या शहरामध्ये सातत्यानं नरेंद्र मोदी हे येत आले, वेगवेगळ्या पायाभूत सुविधा देणाऱ्या प्रकल्पाचं उद्घाटन त्यांनी केलं तर काहींचं त्यांनी भूमिपूजन केलं आहे. शासनांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रिफॉर्म्स केले जाईल असंही ते म्हणतात आणि या रिफॉर्म्स करण्यासोबतच भ्रष्टाचाराचा मुद्दाही त्यांनी लावून धरलेला आहे. भ्रष्टाचार मुक्त सरकार देण्यावर मोदी सरकारचा भर आहे.
आता जाहीरनामा जरी प्रसिद्ध झाला नसेल तरी मोदींची नेमकी गॅरंटी काय हेही आपण पाहिलं. यावरून काँग्रेसचा जाहीरनामा विरुद्ध मोदींची गॅरंटी असं सगळं चित्र येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यानंतर याच मुद्द्यांना फोकस करणारा त्यांचा जाहीरनामा असावा अशी शक्यता आपल्याला खूप वाटते. काँग्रेस आपला जाहीरनामा जनतेपर्यंत किती प्रभावीपणे घेऊन जाते आणि त्या कामात इंडिया ब्लॉक मधले वेगवेगळे घटक पक्ष सुद्धा त्यांना किती मदत करतात हेही पाहणं महत्वाचं आहे. मोदींच्या जाहीरनाम्याला आणि मोदींच्या गॅरंटीला काँग्रेसचा जाहीरनामा या लोकसभा निवडणुकीत किती काउंटर करू शकतो यावर लोकसभा निवडणुकीचं गणित हे खूप काही अवलंबून राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि Max Maharashtra डिजिटल न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.